मतदारांच्या सोयीचे मतदान केंद्र निर्माण करणं गरजेचे, उपविभागीय अधिकारी वैशाली देवकर. रिसोड तहसील कार्यालयात सर्वपक्षीय बैठक संपन्न. रिसोड तहसील कार्यालयात रिसोड विधानसभा मतदारसंघातील येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात दिनांक 1 जानेवारी 2024च्या अहर्ता दिनांकावर आधारित मतदानाची प्रारूप यादी संक्षिप्त निरीक्षण कार्यक्रमाअंतर्गत रिसोड मतदारसंघातील सर्व राजकीय पक्षांची आढावा बैठक दिनांक 2024 रोजी शुक्रवारी 12 वाजता आयोजित केली होती. त्यामध्ये ज्या मतदान केंद्रावर 1400 मतदार आहेत तिथं नवीन बूथ वाढवला येईल का व ज्या मतदारांना मतदान करण्यासाठी जास्त अंतर पडते त्यासाठी सोयीचे बूथवर व्यवस्था करता येईल का, किंवा मतदाराची संख्या वाढली तर दोन गावातील एका गावात बूथ आहे ते स्थानिक गावातच बूथ वाढवता येईल का, अशा समस्यांना मतदारांना सामोरं जावं लागते. त्या समस्या दूर होण्यासाठी सर्व राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल व वरिष्ठांकडे याबाबतचे विषय मांडले जातील. माननीय उपविभागीय दंडाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी देवकर यांच्या अध्यक्षतेखाली व तालुका दंडाधिकारी प्रतीक्षा तेजनकर यांच्या उपस्थितीत नायब तहसीलदार सुनील देशमुख, संदीप काळबांडे, देशमुख साहेब व इतर सहकारी उपस्थित होते. तसेच राजकीय पदाधिकारी म्हणून शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायणराव अरू, राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार, भगवानराव शिंदे, गजाननराव लाटे भाजपा, वैभव वानखेडे मनसे, सय्यद अकील वंचित बहुजन आघाडी, गजानन कुटे मनसे, बबन कुटे, असिफ खा राष्ट्रवादी, अमर जाधव भाजपा, गोपाल तिखे भाजपा, शंकर मोरे शिंदे गट इत्यादी राजकीय पदाधिकारी उपस्थित होते. ही बैठक रिसोड तहसील कार्यालयात पार पडली. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.